आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. नगरपरिषद, नगरपंचायती प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबरला प्रसिद्ध होणार. मुंबई, दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदा व बेचाळीस नगरपंचायतींच्या सदस्यपदाच्या व थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असून त्यावर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना दाखल करता येतील. प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केली जाईल. राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस हा अधिसूचित दिनांक निश्चित केला असून त्या दिवशी अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी या निवडणुकांसाठी वापरण्यात येणार आहे. प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना विधानसभा मतदारसंघाच्या यादीप्रमाणेच मतदार याद्यांमध्ये मतदारांची नावे व पत्ते कायम ठेवले जातात. या याद्यांमध्ये नवीन नावांचा समावेश करणे, नावे वगळणे अथवा नावे किंवा पत्त्यांमध्ये दुरुस्ती करणे इत्यादी स्वरूपाची कार्यवाही राज्य निवडणूक आयोगाकडून केली जात नाही. मतदार याद्यांचे विभाजन करताना लेखनिकांकडून होणाऱ्या चुका, मतदाराचा चुकून प्रभाग बदलणे, विधानसभेच्या यादीत नाव असूनही प्रभागाच्या यादीत नाव नसणे आदींसंदर्भातील दुरुस्त्या याबाबत हरकती व सूचना मतदार दाखल करू शकतात.